नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून the thinking woman हे कार्ड. या कार्डचे Imagery एक्सप्लेनेशन, याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. The thinking woman हे कार्ड अशा बुद्धिमान ज्ञानदायिनी स्त्रीचं प्रतीक आहे जी तुमच्या आयुष्यात मार्गदर्शक म्हणून येते, किंवा हे कार्ड सांगतं की तुम्ही सध्या स्वतः शिकण्याच्या, वाढीच्या आणि आत्मचिंतनाच्या टप्प्यावर आहात. ही स्त्री शिक्षक, सल्लागार, थेरपिस्ट, हीलर किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक असू शकते जिला तुमचं सर्वोत्तम भलं हवं आहे. कधी कधी हे कार्ड तुमच्यातील शिकण्याची तीव्र इच्छा, जिज्ञासा आणि अंतर्मुख बुद्धिमत्ता याचंही प्रतीक असते. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डात एक विचारमग्न, शांत आणि बुद्धिमान स्त्री पुस्तक हातात घेऊन उभी आहे. तिच्या पाठीमागे पायऱ्या, ग्रंथ आणि एक पिवळसर फुलपाखरू दिसत आहे. हे बदल, संक्रमण आणि आध्यात्मिक जागरूकतेचं प्रतीक आहे. ती जणू काही एखाद्या ज्ञानाच्या मंदिरात उभी आहे जिथे शिकणं, शोधणं आणि अंतर्दृष्टी मिळवणं सुरू आहे. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, Upright येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमच्या आयुष्यात अशी एखादी स्त्री येणार आहे जी तुम्हाला वैचारिक, शैक्षणिक किंवा आध्यात्मिक पातळीवर मार्गदर्शन करेल. तुमची शिकण्याची, पुस्तक वाचण्याची किंवा अंतर्मुख होण्याची इच्छा वाढेल. योग्य वेळी मार्गदर्शन, सल्ला आणि ज्ञान प्राप्त होईल. तुम्ही स्वतःही गाईड, थेरपिस्ट किंवा शिक्षक होण्याच्या मार्गावर असू शकता. आता आपण या कार्डचे सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, Reversed येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे सावली पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही चुकीच्या मार्गदर्शनाखाली असू शकता किंवा एखादी स्त्री तुमच्या प्रगतीच्या आड येत आहे. तुम्ही तुमच्या अंतर्गत आवाजाकडे दुर्लक्ष करत आहात किंवा शंकांमध्ये अडकले आहात. स्वतःबाबत आत्मसंशय निर्माण झालाय, त्यामुळे तुमचं ज्ञान आणि समज गोंधळलेलं आहे. कार्ड सांगतं की आतल्या आवाजावर विश्वास ठेवा आणि सच्च्या शिक्षकांची ओळख पटवा. आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे. जर तुम्ही वैचारिक गोंधळात असाल, आत्मशोध किंवा शिक्षणाच्या वाटेवर असाल, एखाद्या स्त्रीचा सल्ला किंवा साक्षात्कार तुमच्या आयुष्यात प्रभाव टाकत आहे का? तर हे कार्ड सांगतं ज्ञान ही तुमची खरी ताकद आहे. योग्य शिक्षिका किंवा मार्गदर्शक तुमच्या जवळ आहे. तुमच्या आतली किंवा बाहेरची ती असू शकते, ते तुम्हाला ओळखायचं आहे. तर या कार्डचा काय संदेश आहे, काय मेसेज मिळतोय आपल्याला, ते आता आपण बघणार आहोत. शिका, वाचा, अंतर्मुख व्हा. तुमच्या ज्ञानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुमच्यातील अंतर्ज्ञान, समज आणि सखोल विचारशक्ती आता जागृत होऊ लागली आहे.
तर या कार्डच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचं आहे स्वतःला उद्देशून. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. हे अफर्मेशन्स तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, डायरीमध्ये किंवा दैनंदिनीमध्ये लिहून घेऊ शकता. जितकी जास्त प्रॅक्टिस तुम्ही वारंवार करणार आहात या अफर्मेशन्सची, मिरर वर्कची, तितका जास्त मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे, कारण की तुमचं सबकॉन्शियस माइंड त्या रिपिटेशननी प्रोग्राम होणार आहे. तर अफर्मेशन आहे, I open my mind and heart to my own inner wisdom. I am thoughtful, focused and clear. आता मी मराठीत सांगणार आहे. मी माझ्या अंतप्रज्ञा आणि हृदयाला पूर्णपणे खुले करत आहे, उघडे ठेवत आहे. मी विचारशील, केंद्रित आणि स्पष्ट आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.